कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या वतीने 30 ऑक्टोबरपासून शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील पदवी, पदव्युत्तर कला, वाणिज्य, विज्ञान, सर्व डिप्लोमा, सर्टिफिकेट, शिक्षणशास्त्र, बी. व्होक., वाय.सी.एस.आर.डी.कडील अभ्यासक्रम, अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, विधी, एम.बी.ए., पीएच.डी. कोर्स इत्यादी अभ्यासक्रमांच्या परीक्षांना सुरुवात होणार आहे. विद्यापीठ परीक्षा विभागाच्या वतीने हिवाळी सत्रातील परीक्षेचे वेळापत्रक गुरुवारी प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानुसार बीए, बीकॉम, बीएस्सी भाग 1 व 3 अभ्यासक्रमांच्या परीक्षांना प्रारंभ होईल. सर्व अभ्यासक्रमांच्या भाग 2च्या परीक्षा त्यानंतर होतील. कार्यक्षेत्रातील कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील सुमारे 299 महाविद्यालये, विद्यापीठातील 32 अधिविभागात परीक्षा सुरू होतील. सुमारे 2,50,000 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. परीक्षेच्या तारखांच्या अनुषंगाने महाविद्यालयांनी अभ्यासक्रम पूर्ण करावा. सर्व अभ्यासक्रमांच्या प्रात्यक्षिक, टर्मवर्क, तोंडी परीक्षा लेखी परीक्षेच्या पूर्वी घेण्यात याव्यात, असे निर्देश परीक्षा विभागाने परिपत्रकाद्वारे दिले आहे. हिवाळी सत्रातील परीक्षांची तयारी सुरू झाली आहे. प्रश्नपत्रिका SRPD मोडद्वारे पाठवल्या जाणार आहेत. यंदा परीक्षा कमीत कमी वेळेत घेण्याचे नियोजन करण्यात येत आहे, असे परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे माननीय संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.